संगमनेर तालुक्यातील तिगाव येथील प्रतिथयश युवा उद्योजक तसेच उदगीर जिल्हा लातूर भाजपचे माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते गोविंदांना केंद्रे यांचे जावई प्रकाश सानप यांची भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा उत्तर अहमदनगर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. केंद्र आणि राज्यातील वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हा भाजप नेत्यांच्या मार्गदर्शनात संगमनेर तालुक्यात आगामी लोकसभा तसेच विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि अन्य स्थानिक निवडणुकांमध्ये पक्षासाठी तन मन धनानं काम करण्याचा मानस यावेळी प्रकाश सानप यांनी व्यक्त केलाय. तसेच पदासाठी निवड केल्याबद्दल त्यांनी सर्व सहकाऱ्यांचे आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे विशेष आभार मानले. संगमनेर भाजप कार्यालयात भाजप तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, भाजप अभियंता आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष हरीश चकोर, ओबीसी मोर्चाचे उत्तरनगर जिल्हा सरचिटणीस भारत गवळी, भाजप ओबीसी मोर्चाचे उत्तरनगर जिल्हा उपाध्यक्ष दीपक भगत, भाजप ओबीसी महिला मोर्चाच्या उत्तरनगर जिल्हाध्यक्ष कांचनताई ढोरे यांनी त्यांचा सन्मान करून त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या.
मला ही जी तालुक्याने आणि जिल्हा नेतृत्वाने आणि राज्यातल्या मोठ्या नेतृत्वाने माननीय सन्माननीय बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून ही जी संधी मिळाली आहे, या संधीचं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निश्चितच मी योग्य वापर आणि पक्षासाठी भरभरून काम करेल, याच्यामध्ये काही खात्री नाही. आणि माननीय सन्माननीय आमचे लाडके व्यक्तिमत्व बाळासाहेबजी गाडेकर, जिल्हा अध्यक्ष ओबीसी मोर्चा अहमदनगर, यांचे पण मी आभार व्यक्त करतो. त्या सर्वांनी मला या पदाच्या लायक आणि योग्य उमेदवार समजून त्यांनी जी मला संधी दिली, ही संधी निश्चितच माझ्यासाठी एक नवीन कार्यकर्त्यासाठी फार मोठी आणि महत्त्वाची आहे. आणि या संधीचं मी व्यवस्थित सोनं करून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी या जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठं काम उभं करायचं माझा मानस आहे आणि सर्व माझ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन हे काम निश्चित त्याला यश येईल अशी मला खात्री आहे. त्याचप्रमाणे आपण येणाऱ्या निवडणुका 2024मध्ये लोकसभा, विधानसभा या ज्या गोष्टी आहेत याच्यामध्ये मला असं वाटतं ओबीसी मोर्चाच्या माध्यमातून मला जी संधी भेटली तर मला असं निश्चित वाटतंय की ओबीसी जनगणना, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण आणि इतर सगळ्या समाजाचं आरक्षण या गोष्टी राजकारणाचा केंद्रबिंदू असू शकतात किंवा ठरणार आहेत. त्या माध्यमातून हे पद हे फार मोठं आणि जबाबदारीचं असं मला वाटतंय. त्या माध्यमातून मी भारतीय जनता पार्टीसाठी या पदाचा निश्चित मी त्याला योग्य न्याय देण्याचा मी निश्चित प्रयत्न करेन आणि सर्व तालुका पदाधिकारी सन्माननीय वैभवजी लांडगे साहेब, चकोर साहेब, दीपकजी भगत साहेब, भारतजी गवळी साहेब सर्वांचे आणि जिल्हा अध्यक्ष ओबीसी मोर्चा माननीय बाळासाहेबजी गाडेकर साहेब आणि सन्माननीय पालकमंत्री राज्य नगर जिल्ह्याचे माननीय विखे पाटील यांचे मी परत पुनश्च एकदा मी आभार व्यक्त करतो. आणि ही संधी मला दिली, मला त्या संधीच्या योग्य लायक उमेदवार आपण समजला, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
आमचे मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे फार पूर्वीपासून कार्यकर्ते राहिलेले श्रीयुत प्रकाशजी सानप, तिगाव, तालुका संगमनेर, यांची या ठिकाणी ओबीसी मोर्चाच्या उत्तर नगर जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी निवड झाली. त्याचं प्रथमतः आम्ही सर्वजण अभिनंदन करतो. यापूर्वी भगतजींनी या जिल्ह्यात ते पण स्वतः उपाध्यक्ष आहेत, त्यांनी यापूर्वी त्यांनी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन केलेलं आहेच. परंतु प्रकाशजीच्या रूपाने या ठिकाणी ओबीसी संगमनेर तालुक्यातील ओबीसी समाजाला निश्चितपणे अडचणी सोडवण्यासाठी एक चांगला नेता, एक चांगल्या प्रकारचा दिशा देणारा किंवा त्यासाठी सहभाग घेऊन प्रत्यक्ष अडचणी सोडवणारा एक कार्यकर्ता भाजपचा या ठिकाणी आम्हाला पदाधिकारी म्हणून नियुक्त झालेला आहे. त्याचं निश्चितपणे आम्ही स्वागत करतो आणि त्यांच्याकडून निश्चितपणे या तालुक्यामध्ये किंबहुना उत्तर नगर जिल्ह्यामध्ये ओबीसी समाजाच्या ज्या काही अडचणी आहेत त्यांचा निश्चितपणे निपटारा करण्यासाठी त्यांची मदत होईल. आणि मुख्यतः भारतीय जनता पार्टी हाच संघटन हे ओबीसी समाजात प्रामुख्यानं जावं, वंचितापर्यंत जावं, यासाठी ते निश्चितपणे पक्षाच्या अध्यक्षांच्या, आमच्या सर्वांच्या सहकार्याने काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आमचे तिगावचे मित्र, तालुका संगमनेर येथील प्रकाशजी सानप यांची भारतीय जनता पक्षाच्या ओबीसी मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी उत्तर नगर जिल्ह्याच्या निवड करण्यात आलेली आहे. तसे पत्र माननीय जिल्हाध्यक्ष ओबीसी मोर्चाचे बाळासाहेब गाडेकर यांनी त्यांना प्रदान केलेले आहे. त्या अनुषंगाने त्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्या माध्यमातून यापुढे ते ओबीसी मोर्चाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहतील. त्यांना आम्ही, मी म्हणजे मी, आमचे सरचिटणीस भारत गवळी, आमचे तालुक्याचे अध्यक्ष वैभवजी लांडगे, प्रदेश अभियंता सेलचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय हरिश्चंद्र चोकर साहेब या सर्वांनी चर्चा करून त्यांच्या नियुक्तीसाठी आम्ही प्रयत्न केले आणि आमची विनंतीला मान देऊन जिल्हा भाजप आणि प्रदेश भाजपने त्यांची निवड केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो.
Bureau report, S9 media, Sangamner.